एक पावसाचा एक थेंब शिंपल्यात पडल्यावर त्याचा मोती तयार होतो. त्याचप्रमाणे आपले हे देहरूपी पुष्प गुरुवर्यांच्या चरणी पडले आणि त्याचे रत्न तयार झाले आणि तेच रत्न जन्माला आले ते गुरुवर्यांच्या ज्ञानाच्या खाणीतून. आणि तेच रत्न आज आपल्यासमोर आपले बोबडे बोल व्यक्त करण्यासाठी येत आहेत. तरी मी आपले मंतव्य व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतो वेदांत दादा महानुभाव यांचा विषय आहे श्री चक्रधरांचे नामकरण.
च पिता त्वमेव त्वमेव बंधू च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. सूर बनतो साथ द्या, दिवा बनतो वाद द्या आणि वेदांत बनतो आमच्या चिमुकल्यांच्या भाषणाला टाळ्यांची साथ द्या. दरवर्षीप्रमाणे होत असलेली शारदीय व्याख्यानमाला याच्या अध्यक्षा परमपूजनीय परमादरणीय प्रातस्मरणीय आचार्य प्रभश्री मोठे मावजी यांना मी दंडवत प्रणाम करतो. तसेच इथं उपस्थित असलेले संत महंत भिक्षुक वासनिक आणि बालगोपाल ह्या सर्वांना माझा दंडवत प्रणाम. माझ्या विषयाचे नाव आहे श्री चक्रधर नामकरण. ती तुम्ही शांती चित्तीने ऐकावे अशी माझी विनंती. दोन सेवकांचा त्याग करून हरिपाल देव रिद्धपूरला आले. तिथे ईश्वर अवतार श्री गोविंद प्रभू रांधवण हाटातील खानावळीमध्ये गुढीशेव भजे याचा अल्पोहार घेत होते. त्यावेळी दोन्ही अवतारांची भेट झाली. श्री चक्रधर स्वामींनी हरिपाल देवाकडे भजे फेकले. ते हरिपाल देवांनी वरच्यावर झेलले, महाप्रसाद म्हणून सेवन केले. त्या प्रसंगी मुले श्री गोविंद प्रभू असून त्यांनी ज्ञानशक्तीचा स्वीकार केला. श्री प्रभूंनी त्यांचे श्री चक्रधर असे नाव ठेवले. त्यावेळीपासून हरिपाल देव श्री चक्रधर या नावाने ओळखू जाऊ लागले. जा एवढे बोलून मी आपले दोन शब्द शब्द संपवतो. जाता जाता एवढंच बोलून जातो, चम्मच में चम्मच, चम्मच में जीरा, मेरे मामाजी लाखों में हीरा.
दादांना या ठिकाणी परेश जयेश दादा वारोकर यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस आलेलं आहे. तर बंधूंनो, या ठिकाणी वेदांत दादा यांनी श्री चक्रधरांचे नामकरण ही लीळा सांग आपल्याला सांगितलेले आहे. बंधूंनो, नावाला नावाची गरज प्रत्येकाला असते. आपल्या या देहाची ओळख ही आपल्या नावानेच होत असते. आपण एखाद्या तलाठी कार्यालयात गेलो आणि तिथं म्हणलो आपण एक उत्पन्नाचा दाखला पाहिजे, तेव्हा तो.